डाळिंब उत्पादक शेतकरी आणि आपल्याला ज्या धंदा करतो आपण त्या धंद्याला प्रेरणा देणारे K. D. Choudhary. त्या धंद्याला प्रेरणा कशी मिळाली तर आज त्यांचं दुसरं वर्ष आहे, पहिल्या वर्षी मी आलतो. सर तुम्ही येतात आणि आमची मनोबल वाढीत आणि हिंमत वाढीत, कारण शेतकऱ्याने जो माल पिकवतो तो आम्हाला पण कुठं न्यायचं, आम्हाला कुणीतरी फसवतंय. व्यापारी जे येतात ना अचानक ते आम्हाला गडबडून देते, कुठे बाजार पाडणार आहे, आभाळ आलंय, आणि ते एका टायमाला हार्वेस्टिंग करते. एका टायमाला हार्वेस्टिंग केल्यामुळे आमच्या हातातला सगळा माल निघून जातो आणि आमच्या हातात काही राहत नाही. तुमच्याकडे तुम्ही आम्हाला जे बाळ कडू दिलं का बा थोडा थोडा माल उतरा आणि रोज तेजी मंदी घ्या. सगळ्यात महत्त्वाचं आम्ही त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो का तेजी मंदी ही एका दिवशी येत नाही, तेजी मंदी ही दररोज बदलत राहते. आणि आम्हाला सगळ्या शेतकऱ्याच्यातून तुम्हाला एकच विनंती करतो का आम्हाला सगळे नंबर घ्या, आम्हाला सगळे तुमचे कार्ड द्या आणि आम्हाला तिथं आल्यानंतर सर्व्हिस द्या आणि आम्हाला वाट लावून द्या. कारण आज शहरात यायला आमचे अनेक लहान लहान शेतकरी, मोठे शेतकरी कचारतात, कारण रस्त्याने लूट होती, तिथं आल्यावर कोणाकडे जायचं, पैसे मिळाले, यावर पारदर्शक होत नाही. त्याच्यामुळे आमचे शेतकरी घरीच बरं आहे अशा हिशोबाने माल सेल करतात. तुमच्याकडे यायला आम्हाला अडचण नाही, पण तुम्ही आम्हाला हिंमत दिली पाहिजे का बाबा मी तिथं आहे, तुम्ही काळजी करू नका. कारण आमचे शेतकरी जागेवर का देतात, आमच्या शेतकऱ्याला दुखणं ते का आम्हाला असं वाटतं का बाबा नको इथंच घ्या काय. आणि हे जे व्यापारी येतात हे आम्हाला जवळजवळ 25 ते 30% फसवतात आणि एका दिवशी माल उतरून जातो आणि माल उतरून गेला दुसरी दिवशी भाव आले तर आमच्या हातात काही राहत नाही. तुम्ही जे आम्हाला बाळ करू दिला ना का बाबा थोडा थोडा माल उतरा, आल्यावर माल उतरा आणि शेवटपर्यंत थांबा. त्याच्याबद्दल आमच्या दुसरं तुम्ही सत्र घेतलं, असं सत्र घेत राहा. आम्ही तिथं आल्यावर आम्हाला सर्व्हिस द्या आणि आम्ही तुम्हाला सुद्धा सगळं भरभरून तुमचंच नाव आणि तुमचंच आडत चालू. आम्हाला कोणासंग स्पर्धा करायची नाही, आम्हाला कोणासंग भांडण करायची नाही, फक्त आम्हाला 2 रुपये मिळाले पाहिजे, तुमची आडत चालली पाहिजे. तुमची सगळ्या ठिकाणी आडत आहे, टरबूज असेल, तुमचं डाळिंब असेल, तुमचं केळी असेल, सगळं आम्हाला मार्गदर्शन करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
आम्हाला फक्त आशीर्वाद द्या. हुकुम बाबांचा आशीर्वाद मिळाला तर मला खूप म्हणजे मला.